नमस्कार, मी अनिकेत तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या ह्या रत्नागिरीच्या सिरीजमध्ये. मित्रांनो, ह्याच्या मागचे दोन भाग तुम्हाला आवडलेच असेल. आजच्या तिसऱ्या भागामध्ये मी तुम्हाला घेऊन जाणार आहे रत्नागिरीमधलं सुप्रसिद्ध बीच देवघळी बीच, म्हणजेच ते कशेळी बीच या नावाने फेमस आहे. आणि हे बीच इतकं सुंदर का आहे आणि इतकं मनाला भुरळ लावणारं का आहे ना, ह्याच्या मागचं जे बोलतात ना की फिलिंग्स आहेत त्याच्या मागच्या, त्या मी असं शब्दात सांगेनच, पण मला तुम्हाला इतकंच सांगायचं आहे की तुम्ही एकदा ना एकदा आयुष्यात कधीतरी जेव्हा तुम्हाला चान्स मिळेल, खरंच ह्या बीचवरती जा आणि तिकडचा अनुभव स्वतः अनुभवा. पण ही रील नक्की बघा आणि आवडलीच ना तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि जर तुम्ही याच्या आधी कधी जाऊन आला असेल तिकडे तर तुमचे कमेंट सेक्शनमध्ये तुमचे पण अनुभव सांगा, म्हणजे मला समजेल की तुम्हाला एक्झॅक्टली काय वाटलं होतं, जे मलाच वाटलंय तेच तुम्हाला वाटलंय का हे मला समजेल. तर सुरू करूया आजच्या ह्या भाग तीनला, ज्याच्यामध्ये आपण पाहणार आहोत रत्नागिरीमधलं सुप्रसिद्ध बीच कशेळी बीच. कशेळी गावातनं तुम्ही पोचल्यानंतर देवघळी बीचपर्यंत जाण्यासाठी रस्ता आहे. तुम्ही आरामात तुमच्या टू व्हीलर फोर व्हीलर तिकडे घेऊन जाऊ शकता. बऱ्यापैकी पार्किंग त्या पठारावरती आहे. इकडे पार्क करायची गाडी आणि सरळ खाली जाणाऱ्या पायऱ्या आहेत, तिथून उतरत उतरत तुम्हाला खाली तो टेबल पॉईंट दिसतो आणि त्या टेबल पॉईंटवरती जाऊन समुद्राचं विहंग दृश्य, अजून काय पाहिजे. तिकडची जी नितांत शांतता आहे ना ती तुमच्या मनावरती भुरळ घालते. आम्ही ज्या दिवशी गेलो तेव्हा खूप पाऊस पडत होता आणि खूप असं सुंदर असं वातावरण निर्माण झालं होतं तिकडे. थंड हवा होती आणि आजूबाजूला पावसाचं वातावरण आणि पाऊस पडत होता, त्याच्यात त्या आपटणाऱ्या लाटा भिंतींवरती. म्हणजे आज मला समजलं ती रील आहे ना ती व्हायरल का झाली होती ते, त्याचं कारण हेच आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला खरंच सांगेन, मी तुम्हाला खरंच रेकमेंड करेन की एकदा या जागी जाऊन या आणि तिकडचा जो अनुभव आहे ना तो स्वतः तुम्ही अनुभवा. मी असं सांगून तुम्हाला नाही कळणार ह्या व्हिडिओमध्ये, पण जे मी अनुभवलं ते मी शब्दात मांडण्याचा प्रयत्न केला आहे.